बघ
हा, तो
मग.
तोंडा धर धरून येलं चालत ना.
त्यासारखा माणूस असेल बाबा नाही हा?
याला गोळ्या चालणार नाही दोन चार असून ते.
हा? या गेलं का?
बोला मित्रांनो.
चला इकडे ये. पुढे नका मग येड्यावानी धरून वाकडे तिकडे.
पाणी
मग
मायला आलं
आता शेपटी पेटा ना.
आहे का आपलं कोणी ऑनलाईन एखादं आहे?
ते उद्या आता मला इकडे उघडे त्या झाकून बोल.
नेमके झाले, चालू केलं मी.
त्याला काय खाली वाहत नाही राहू दे, काय होत नाही.
अरे बाबा, तर पाणी होते तर.
नाही होत आहे.
हो, नाही होत.
जाय मग.
हे आता नेमकं जरा दीपक दादा.
दीपक दादा आला.
हे काय?
ते.
मग तूच तू लाईव्ह घ्यायला का? अरे पार आहे. दीपकचा मोबाईल घेतला आणि दीपक लाईव्ह आला.
तू जाय बरं तू.
मी घरी खाय.
अरे बाबा, तर पाणी होते तर.
माझं नका खाऊ इकडे. भाकर खाऊ मी भाकर.
दीपक दादा आला. मग तूच तू लाईव्ह घ्यायला का? अरे पार आहे. दीपकचा मोबाईल घेतला आणि दीपक लाईव्ह आला.
तू जाय बरं आकाशदा. तू जाय बरं तू.
गोळ्या चालू करा. दीपक दादा आला. मग तूच तू लाईव्ह घ्यायला का? पार आहे. दीपकचा मोबाईल घेतला आणि दीपक लाईव्ह आला.
तू जाय बरं आकाशदा.
टाक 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 खाई बरोबर.
बोला मित्रांनो.
अरे काय इकडे ये.
बघा मित्रांनो.
माझी भाकरी खाऊ लाटर. इकडे मोटर गेली होती. कुत्री म्हणजे कुत्री, ही कुत्री का? ही अडीचशे येडपट झालेलं माणूस.
बघा मित्रांनो, आम्ही आलेलो आहे वावरामध्ये.
या मोटर बंद झाली. आम्ही आता मोटर बंद करायला द्यावं ते वाय गॅरंटी चालू करून देऊ.
स्टार्टर मधून खसकलं होती की त्याच्या वायरला जॉईन केलं. एकदा दोनदा जळाला, मग त्याच बदलून घ्यायची. तिथं चालवायला लागली, फाटली चप्पल 100 लावून घालायला लागली. हा.
मोबाईल घेतला आणि तोच लाईव्ह आला.
धर.
ते कुत्रा दाखव लोकायला ते.
हट, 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 हा.
इथं झोपायला आहे का तिकडे?
ही काळी बरं का, ही काळी.
होय आकाशदा, इथं झोपायला का तिकडे?
उगाच ओरडते.
आम्ही घर जाऊन झोपतो, इथं नाही झोपतो.
असं का?
तेव्हा तो गाद्या कधी आणली झोपायला?
गाद्या कुठे आमच्या? गाद्या नाही. गाद्या काय आलंय झोपायला?
ही योगा चांगली मला मागच्या या दिवसात एक दिवस आला आज का मग दुसऱ्या दिवशी पाऊसच पडा.
मग घरीच जायचं काम पडलं, मग काय करावं त्याला?
चाल, ये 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 इकडे, चाल चाल चाल.
आहे का नाही?
हं? धर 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 धर.
काही वाटतं खायलाच आहे काय कानू, आहे का नाही?
चाल, ये इकडं.
काळे काळे.
भाकर खातो, खातो भाकर. ये ये इकडे.
ए काळे काळे. नाही, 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 नाही.
हा काळे.
धर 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 धर.
जा जा
चांगलं झालं होतं की.
जा.
कशी पळते पाहिजे, कशी पळते पाय.
चल चल चल.
चाल फेकडे.
फेकड्या.
फेकडे.
ए फेकडे.
त्या सगळं वापस आली गाठ, इथं वापस आली.
जाऊन बस इकडे बंद आहे. इकडे चाल. चाल.
अरे काय भुजंगराव, बरं झालं का?
हो, नाही नाही हे ते
काय होतं मग?
अरे तुमच्या या पहाटे डुकर येऊन चालत भुजंग.
राहते. हो ना.
पण ते
ते हवाले मग आहे ते.
आणि तुम्ही ध्यानावर नाही का?
तुमच्या पाठी इथं या जांभवाले.
होय,
काय म्हणतो योगेश?
तुम्ही हे करा ना
काय?
मग, डोकरावर ध्यान ठेवा ना. होय, डोकरावर ध्यान ठेवा ना.
हा?
काय हरपलंय?
काय नाही, हे लावतो बॅटरी.
असं का?
हं.
चार्जिंग करून लागते.
चार्जिंग लावली नाही, 2-3 दिवस झाली.
2-3 दिवसाची कधी
हो ना.
इकडे इकडे चल चल.
बाप्पा.
अजून राग येत होता. चाल बेगडी.
फेकडे अरे
हिला हिला जवळ घेऊन तू पाय तिला कसं राग येतो. हे तांबडी ती बघ. हिला हिला
इकडं चल.
राडे.
चाल फेकडे.
ये.
फेकडे तिकडे ने.
येत नाही मांजर जास्त.
ही ती.
काळी ती काळी.
नाही किती. चाल चाल फेकडे.
चल.
चाल फेकडे चाल.
ते आमचं एक आलं आणि गेलं वापस माहेर.
भाकरी खायला येतोय.
गेला वापस.
ते मळत ना का?
कुठं गेलं?
मळत नालक मळत.
मग वापस गेलं.
हं.
अरे त्यानं तुम्हाला आणून सोडा बे वाटेल म्हणून तो.
आता खरं तर रोज मी आणून सोडता, मी हागायला बी आलो ना, ते येतं बसतं बसलं की सुटलो असं मायला म्हणलं.
इकडे चल.
त्या टिपरे घाला तुम्ही.
त्याला वावरात काय काम आहे तिथं? बरं आहे, गाव आहे एक. घरी
कशाला पाहिजे गाव सांभाळ.
अहो यायचं कुत्रं माझ काय करायचं माहिती का?
घरी घरी.
चाल फेकडे.
ते 2-3 महिन्यापूर्वी.
नाही, अरे बाबा, ते हे लावलं होतं ना, ते मेलेले करंट लागून ते पंगून ते.
फेकडा.
अरे बाबा, ते तर निमेराचे आले ते.
मोची फेगडी.
आणि आता
ही ही काय करते, रातच्या हिंड्याती लावल्या फिरत हरली ही.
कोण टाकते काय? ठीक आहे.
मी आलो वर मायला आणि माया मुकाटे अशी वाज घेत घेत चालली बांधाना येणं एकटीच.
लय भारी कुत्री बापा ही, याच्यासारखी कुत्री नाही.
आणि चालली नाही घ्यायला लगेच. आता 2-4 दिवसात जाणते ते. अजून नाही, 2-4 नाही, अजून 15 दिवस लागले.
लवकर नाही. हम्म.
तिची माया अशी तिकट होती बाबा ती. गोळी सुटायला पापून लोट नाही धड मार तिथून छो केलं.
धन्यवाद भाऊ.
दुरी नंबर एक होती रे.
हा का, ते पण मेलिंग करून लावून ये ना घरी शिवाना.
ती कुत्री चांगली
आता काय म्हणतोय?
नाही, दुरी करायला लागून नाही मेली.
बिमारी मिळते.
दुरी बिमारी मेली. ती ती पळाली, ती अशीच गाभण होती आणि ती वानरा मागं पळाली.
हा.
हा, त्याच्यामुळे तसं झालं.
असं एखादं पिल्लू गचकलं पोटात.
हा हा.
नाही तेव्हा रोग पण येईल होता कुत्र्यावर.
नाही नाही.
हो, ते आठ एक रोग आले.
तिच्या पोटातच पिलं मिलं काय माहिती.
नाही शिवा आता काय म्हणतोय, कुत्रे आलं तर करंट लावून दे म्हणतो वर.
हा,
अरे म्हणलं कुत्र्या मरते ना बाबा.
लहान पोर आहे रे.
क्विंटल भर कापूस खाल्ला असेल ना, फक्त कुत्र्यामुळे लावलं नाही मी करत.
हो हो ना, ते म्हणतो करंट लाव वर. कुत्रे वर थोडी जाते आपले म्हणे. अरे म्हणलं वर जाते ते बाबा हे निमे रातच्या.
त्याचं काय वास आली ती वर पडते आता माझ्या नाही वास आली का अर्ध्या पराट जातोय.
हो मग आई इथं या ना इतक्या जवळ करंट लावलं म्हणजे मायरी दोन कुत्रे मिले ती घरची
मी काय म्हणतो, मी मळ्यात आलो, मला दोन कुत्र्या जावा क्वॅक क्वॅक. तर गाव कोणता होता ह्यो पंग्या, पंगू आता
पंखा असेल ते मोठा ते. हा
यायचं हे पंगू रंगू का रंग्या काय करतो माहिती का?
पंगू वाढला होता.
हम्म.
2-3 महिन्यांनी काय धरलं होतं ती थांबायचा, मी भाकरी घेऊन यायचो, भाकर खाल्ली
हा
निघाला का?
की माझ्या संग घरी यायचं.
ते हापकलं कुत्रे मिले दोन तीन त्याचे ते आता संगत आले दोन्ही. आणि ह्योच कसा मेलाय कोणी ह्यो त्यो पाडा आणि ह्यो.
आता मा कोणता की चॅप्टर असं आलो ताळून कुठे का तू ते लय झटका लागलाय.
हा हा सर हा मग ते
फुट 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 फुट.
हुशार झाला.
कुत्रे अवघड नाही आता. नाही तर यंदा का जर कुत्रे टिकत नाही मरते ते टिकत नाही हे आता कुत्रे टिकत मरते.
बुळू बुळू पिलेस. नाही नाही आवडली का मरत नाही असलं.
अरे मरतेच बाबा चार दोन एक अर्ध टिकत.
ए मरत नाहीत रे. इलायची कुत्री रे पाय आपल्याला खाली. इलायची कुत्री
अरे गावरानपेक्षा हे चांगले होते आपल्या इलायची
काय घ्यायचं
आपल्याला गावावर आहे.
पेक्षा गावरान चांगली रे.
अरे इलायची कुत्र पण ते गावरान सारखंच आहे.
हा ते येड्या कुत्र्याला काही कळत नाही, ते बात नाही घेऊ आपण ते मोठ्याले याचे कुत्रे ते त्याला कळत नाही.
नाही नाही. अरे तो कुत्र मोठे मस्त.
सुधारला आता.
त्या कुत्र्याचं जरा झालं बघून तिने.
कुत्री होती चांगली असं.
मला तर वाटतं ही कुत्री आमच्याच कुत्रीची कानू बाई.
नाही नाही.
त्यांची कुत्री हा
गंगूची हे गंगू मग तिकडं तिकडं खाना तिकडं
अरे हे नाही नाही हे वनवासी असल्यामुळे दूध नाही काय नाही.
नाही
ही कुत्री मला तर वाटतं आमच्या कुत्रीची कुत्री, कारण ती इथं येत होती कुत्री यायची.
असं
आमच्या कुत्री
नाही तावा ती इथं गंगू होती इथे ताव तो कुत्र.
ते तिकडे होते आपले हे पाली
नाही येत होती.
इथं एक समय दोन कुत्रे आणि ते तीन कुत्रे होत्या.
होते
ते कुत्र तो इथं येतच नव्हतं. मी होतो ना, शिवा मी होतो ना.
दारकाबाईच्या कुत्र्याची तिकडे दारकाबाईचं लय मोठं कुत्रे होते तिकडे कुत्र्यांचे.
तो कुत्र कधी यायला बिमार पडला.
ते मी बांधलो कारण त्या यायची मध्ये मग ते
तिला वाटते पाय मग जोळवलं पाय कुत्री लगेच पाय तो बंद केलं की लगेच वर तुझ्याकडे पडले आहे का.
कोण
आणि तिला जर तू चोंबळ ना ती लगेच धावती तिथं काढून दे.
काढून तिला काढून दिली अशी मात घुसते मला.
लय हुशार आहे.
आणि आले ना कोणी आपल्याला नाही हो.
पाय तुला मोबाईलवर दिसत असेल ना, पाय बरं.
आमचा डाटा संपला, आमचा डाटा संपला ना.
नाही ते आहे मोबाईल दाखव आमच्या मोबाईल चार्जिंग
ते खाते नाही.
नंतर माझ्या तीनशे कुठं भागली
सातवी का?
रातची.
रातच्या.
हे आम्हाला
6 वाजे तो पाच चपाती आणतोय आणि त्याच्या बाद मग पुढं आणतोय.
बाबा आपले हे कुठं आलं ते देऊन फडणवीस दोघं जण यायचे फोटो टाकले तिथं भाऊ ना.
ते धर्माला आलते.
धन्यवाद दोघं जण.
म्हसोबाच्या पाया पडायला नमस्कार त्यांनी.
नाही, याचं मंदिर पाणी चालू आहे खंडोबाचं.
हा.
पाणी करायला ते बराबर आहे.
100. आपलं तिथं किती जण पाहिजे?
परवा वानर आलते. बर का?
300 जण. आज कमी म्हणजे पाय 100 आणि दोन जण पाहिजे.
बर का आकाश, परवा वानर आलते. कुत्र्या तिथं मी आवाज दिला, जे कुत्रे पळत आल्या, वानर लगेच थडीच्या पलीकडे नेऊन घातली. आराम करतो निघून आली लवकर. ती 15-20 मिनिटं बांधा बांधा हिंडली, वाळणा वाळणा हिंडली पाहून मग आली आणि मधल्या बांधावर बसली माझ्या.
<laughs>
निघून आली, खाली येऊन बसली.
ही लई आळशी बापाची. दिखाव माले खाली.
ती काम करते ना.
दिखाव माले.
तिला काही समजत नाही, ती कशावर पडते मग. कुत्रा असो माणूस असो, माझ्या सध्या माणसाचं बॅकअप पाहिजे लहान आहे.
लय हुशार आहे ती.
माया कुठे येते ती?
हा?
माया कुठे रे ती?
हा, तिकडे येते.
हो लांब लांब हिंडत लगे.
अरे संतोष सट बदलू आला आणि मी आलो सहज ही कुत्री लगेच त्याच्या मागं तिकडून कोण कोण मिळालं कुत्री कोणाची तुमचीच आहे म्हणे. तिकडे काय?